H M Ghatmatha news.
कुपवाड येथील बामनोली परिसरातील मायाक्का नगर येथे युवकाचा धारदार शस्त्राने निर्घृणपणे खून. मिरज तालुक्यातील कुपवाड येथील बामनोली परिसरातील मायाक्का नगर येथे युवकाचा धारदार शस्त्राने निर्घृण खून केल्याची घटना आज दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घडली आहे. घटनेची माहिती मिळताच कुपवाड M I D C police घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये राहुल नाईक राहणार कुपवाड असे मयत तरुणाचे नाव आहे. याबाबत कुपवाड M I D C police अधिक तपास करीत आहेत. तर या खुनाबाबत अधिक माहिती समजू शकली नाही. मात्र कुपवाडमध्ये वारंवार खुनी हल्ले होण्याची घटना वाढत आहे.
H M Ghatmatha news.